श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे काय महत्त्व आहे? आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात, त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या चातुर्मासास हा चातुर्मास चार महिन्याचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरस केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्यांचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते, अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती राहते असे मानले जाते. दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कापडाने चांगले पुसून घ्या.
त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरावे. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यांवर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. कोणते उपाय केल्याने फायदा होईल? आषाढ अमावस्या जवळ येत आहे. त्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पितृपूजा केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. पाच जुलै रोजी आषाढ अमावस्या असणार आहे. आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपास आणि सणांना महत्त्व आहे. हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषांना सामोरे जावे लागते. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढी अमावस्या म्हणून पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी पितृदेवतांची पूजा करण्याची प्रथा आहे. अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काय करावे? आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या तिथी पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होत आहे, तर सहा जुलै रोजी दुपारी चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत आषाढी अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पाळली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यासोबत पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल.
असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.